माझ्यासोबत इतरही काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. ताई, आपलं आपला आवाजमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी विविध विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन संपन्न झालं. अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं, महिला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित होतात, काय सांगा?
वाटलं पण नव्हतं एवढी लोक जमा होतील, पण सकाळी फक्त कार्यक्रमाचं अचानक नियोजन केलं तरी भरपूर लोकांनी पण प्रतिसाद दिला. ताईंनी पण वेळेत आल्या, निर्मला ताई तसंच ज्योती वहिनी पण वेळेत सगळेजण उपस्थित झाले. त्याच्यामुळे चांगला प्रकारे आणि त्यांचा विजय हा निश्चितच ठरलेला आहे. आम्ही त्यांना 100% त्यांच्या पाठीमागे उभे आहे.
खरं तर निवडणूक होते जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्या ज्योतीवहिनी असेल, निर्मलाताई असेल, उमेदवार आहे, नेतृत्वाकडे कसं पाहता?
नवीन चेहरा किंवा नाही का विकासाच्या कामाच्या हिशोबाने आम्ही सर्वजण त्यांच्याकडे उमेद आहे त्यांची, पण त्यांना पण आम्ही निराश ठेवणार नाहीये. सर्वजण एकीने आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा आहोत.
हे गावची एकजूट असण्यामागचं कारण नेमकं काय? कारण की बरेच अगदी रस्त्यावरती सुद्धा जागा तिकडे शिल्लक नव्हती.
ह्याच्या मागच आमच्या संतोष दादाचं मेन म्हणजे मुख्य हे आहे. त्यांच्या शब्दाखातीर सर्वजण एकत्र येतात. असं
संतोष दादाची भूमिका काय?
गावाचा विकास प्रत्येक गोष्टीत म्हणजे सुख दुःख असेल त्यामध्ये सगळ्यात म्हणजे हे न विचार करता कुठल्याही गोष्टीत माणसाला मदत पहिल्यांदा करतात ते.
हे उमेदवार निवडून आल्यावर विकास कामं करतील, विश्वास वाटतो?
हो, 100% विश्वास आहे आम्हाला.
विश्वास आहे.
हो.
ताई आहेत माझ्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव योगिता नवनाथ गुंड. मी शिरूर पोलीस स्टेशन येथे महिला समुपदेशक म्हणून कार्यरत आहे आणि मी या वरुडे गावची रहिवासी आहे. आमचे गावचे माजी सरपंच, आदर्श सरपंच संतोषदादा भरणे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या या गावातील अनेक विकास कामे झालेली आहेत आणि इथून पुढेही होतच राहतील. ते प्रत्येकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात. तसेच कोणत्याही म्हणजे गरजवंतांना त्यांचं अडचणी दूर करण्यासाठी समर्थ आहेत ते. त्यांच्याच आव्हान, त्यांनी जे आव्हान केलेलं आहे आम्हाला की जे जिल्हा परिषद आणि रांजणगाव गटामध्ये जे उमेदवार उभे आहेत या सर्वांना आपण एकजुटीने पाठिंबा द्यायचा आणि त्यांच्या आव्हानाला आम्ही सहमत आहोत आणि त्यामुळेच आम्ही एवढ्या सर्व महिला भगिनी इथे जमा झालेलो आहोत. या विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथे संवाद साधण्याचा पण प्रयत्न केलेला आहे या लोकांनी, तर यांना आम्ही पूर्ण प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांना या निवडणुकीमध्ये बहुमताने विजय करण्याचे काम आम्ही नक्कीच करू हे आम्ही यांना ग्वाही देतो आणि त्यांनी जेवढ्या हक्काने ते आम्हाला मतदान मागतात ते त्याच हक्काने आम्ही त्यांच्याकडून पण कामं करून घेऊ हे आम्ही त्यांना आता येथे सांगू इच्छितो.
म्हणजे विजय केलं तर सोडणार नाही, काम करून
हो हो, 100% कामे तर करून घ्यावीच लागतील ना, त्याशिवाय गावचा विकासही होणार नाही आणि जे काही अडीअडचणी आहेत त्याही सोडवल्या जाणार नाहीत. मग ते तर करूनच घ्यावे लागेल. आपण आपल्या माणसांसाठीच कामं करतो आणि त्यांच्याकडूनच कामं करून घेण्याचं पण आपण हे ध्येय ठेवलं पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही इथे त्यांना आश्वासनही देतो आणि त्यांच्याकडूनही आश्वासनही घेतोय की आमची पण त्यांनी कामं व्यवस्थितरित्या करावीत.
खर तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक ही अशी निवडणूक आहे की आपली जी ग्रामपंचायत आहे तिला जो निधी येतो तो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून असा खालपर्यंत येत असतो. त्याच्यामुळे ही निवडणूक विधानसभा आणि लोकसभेच्या तुलनेत ही फार महत्वाची आहे आपल्या नागरिकांसाठी. तर या निवडणुकीकडे कसं पाहता आणि तुमच्या गावच्या महिलांची भूमिका नेमकी काय असते?
पंचायत समिती किंवा आपल्या ZP याच्यातून ज्या काही योजना येतील किंवा काय, तर त्या महिलांपर्यंत पोहोचवणं यांचं काम आहे आणि ते ग्रामीण भागात करून घेणं पण गरजेचं आहे. ग्रामीण विकास करण्यासाठी या सगळ्यांच्या मदत असणे आणि त्यांनी व्यवस्थित लक्ष देणं हे गरजेचं आहे. यांचं नेतृत्व आम्हाला लाभलं तर हे सर्व होईल, यशस्वीरित्या होईल हे आम्हाला वाटतं.
ताई नमस्कार, नाव काय आपलं?
माझं विमल अर्जुन नाणेकर.
वय किती आहे?
माझं 65 66.
सरपंच तुम्ही?
हो, सरपंच आहे.
या वयाती?
मग आता तुम्ही <laughs> सगळ्या जनतेने सरपंच केल्यामुळे झाले ना सरपंच. मग सगळ्यांची भावना होती, मग आपण झालं.
काय आनंद.
गावात कामं केली चांगली, बायांनी साथ दिली आम्हाला. आम्ही गावात चांगली कामं केली. वळसे पाटलांनी मी आमचं सहकार्य लय चांगलं केलेले आहे. आमच्या गावात खूप खूप कामं झालेली आहेत, त्याच्यामुळे आम्ही बायांना कधीच विसरू शकत नाही.
आणि बरेच जे उमेदवार आहे, म्हणजे महिला असतील किंवा तरुणी असतील, सरपंच होण्याचं स्वप्न पाहतात तरुण असताना. तुम्ही एवढ्या ज्येष्ठ वयात?
अहो, नशीब.
या पुढे थोडस.
सगळ्यांनी साथ दिल्यामुळे मी सरपंच झाले. सगळ्यांना वाटलं की हे चांगले माणूस आहे, चांगलं काम करते, मग आपण गावामध्ये चांगलं कार्य केले मी आणि आपल्याला साथ दिली सगळ्यांनी, वळसे पाटलांनी, तर भैया साहेबांनी, सगळ्यांनी आम्हाला साथ दिली, मानसिंग भैयांनी. त्याच्यामुळे आपल्याला चांगले साथ दिल्यामुळे आपल्या गावात चांगलं कार्य झालेलं आहे.
आता आपली जिल्हा परिषदेची पंचायत समितीची निवडणूक होते, बरोबर? तर मग त्याच्यासाठी जिल्हा परिषदेसाठी ज्योतिवहिनी मानसिंग भैया पाचुंदकर आणि पंचायत समिती गणासाठी निर्मलाताई नवले ह्या उभ्या आहेत आणि तिकडं रांजणगाव पंचायत समिती गणातून महेश बापू फंड पण आहेत. हे निवडणुकीला उभे आहेत. या नेतृत्वाकडे कसं पाहता, ज्योतिवहिनी असेल, निर्मला?
मग त्यांच्यासाठी आम्ही कार्य चांगलंच करणार आहे आणि आमचं ज्योतिताईला आणि निर्मलाताईला आम्ही विजयच करणार आहे हा, हो, विजय
का, कारण काय?
त्यांची कामं चांगली आहेत. त्यांनी आम्हाला साथ दिली, भरपूर कामं दिली आहेत आमच्या गावामध्ये. आम्हाला साथ दिली, कंच्या बी हाका मारून तिथं वाव दिलेली आहे आम्हाला त्यांनी. मग आम्ही काम करणार ना त्यांचं चांगलं.
आज पण विविध विकास कामांचं भूमिपूजन, 53 लाख 30 लक्ष असं.
मग त्यांनी केलंय म्हणून त्यांना एवढी साथ आहे ना. त्यांचं काम चांगली म्हणून तर आज एवढं पब्लिक, एवढी माणसं कशाला दिसतात? त्यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांना विजय आम्ही करणारच हो.
एक शेवटचा प्रश्न, निवडणुकीला आपण आता मतदान करणार आहे, निवडणूक येते म्हणून, बरोबर? मग त्या उमेदवाराचा पक्ष पाहायचा उमेदवार की त्यांनी केलेली विकास कामं बघायची?
विकास काम.
कोणी केली विकास कामं?
भैया साहेबांनी, वळसे पाटलांनी, यांनीच केलेत ना आपली कामं. मग यांना आपण निवडून देणारच ना, कामं चांगली गावात केल्यामुळं.
मग त्यांच्या कामामुळे तर एवढी पब्लिक आहेत.
हा का?
मग.